नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण बनवतोय आरोग्यदायी औषधी अनेक आजारावरती मात करणारी सुरणाची भाजी. सुरणाचे गुणधर्म तर अनेक आहेत, त्यामुळे आपल्या जेवणामध्ये सुरणाची भाजी असायलाच हवी. मूळव्याधी असणाऱ्या लोकांसाठी तर हे वरदानच आहे. चला मग चमचमीत चविष्ट सुरणाची भाजी कशी करायची हे बघूया. इथे मी पाव किलो सुरण बारीक फोडी करून घेतलेले आहेत. सुरण कापताना कित्येक वेळा हाताला खाज येते, तर ती खाज येऊ नये यासाठी सुरण कापण्याच्या आधी हातावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची खाज लागत नाही. तर अशा पद्धतीने ह्या सुरण मी बारीक फोडी करून घेतलेली आहे. बारीक फोडी केल्यामुळे सुरण हा पटकन शिजला जातो, त्याला वेळ लागत नाही. आता कढई इथे मी ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये कांदा घातलेला आहे. इथे एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. तेलावर छान सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदासुद्धा आपला इथे छान परतून झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत. या भाजीसाठी फार कोणते मसाले लागत नाहीत. यासाठी इथे एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्याचबरोबर आपल्या याच्यामध्ये एक चमचा धना पावडर घातलेली आहे. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. भाजीला छान चव येण्यासाठी आपण याच्यामध्ये कांदा लसूण मसाला एक चमचा घातलेला आहे. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्की आवर्जून घाला, याच्यामध्ये खूप छान टेस्ट येते भाजीला. आणि जर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम मसालासुद्धा घालू शकता किंवा मालवणी मसाला जरी वापरला तरीही चालेल. सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरणाच्या भाजीचे जे फोडे आपण तयार करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे आहे आणि सगळं साहित्य आपल्याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला 2 ते 3 मिनटं पाणी न घालताच छान मिक्स करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला थोडंसं कोमट पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. कोमट पाणी घातल्यामुळे भाजी ही पटकन आपली शिजल्या जाते. सुरणाची भाजी छान शिजली ना तर ती छान अशी बटाट्यासारखी आपल्याला लागते आणि लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने याला खातात. तर इथे मी कोमट पाणी घातलेलं आहे आणि आता झाकण ठेवून आपल्याला ह्याला 5 ते 7 मिनटं छान शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला भाजी ही शिजू द्यायची आहे. झाकण आता उघडून बघूया आपण भाजी आपली ही शिजल्या गेली की नाही. तर इथे पाणीसुद्धा आता कमी झालेलं आहे, तर आपण इथे एकदा चेक करून घेऊया. तर सुरणाच्या फोडी इथे मला थोड्याशा कच्चट लागत आहेत, अजून थोडेसे शिजण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. पण त्यामध्ये आता आपण 3 ते 4 चमचे इथे मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते घालणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे कोकम घालायचे आहे. हे 2 ते 3 कोकम इथे घातलेले आहेत. कोकम घातल्यामुळे जी सुरणाला जी खाज असते ती पूर्णपणे निघून जाते आणि खाण्यासाठी सुद्धा सुरणाची भाजी अतिशय टेस्टी लागते. तर आपण झाकण ठेवून याला पुन्हा छान वाफ येऊ द्यायची आहे. मस्त एकदम भाजीसुद्धा आपली छान आता शिजल्या गेलेली आहे. तर वरून आपल्याला बारीक केलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी केलीत ना तर लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. अशा पद्धतीची मस्त एकदम चमचमीत सुरणाची भाजी इथे तयार झालेली आहे. सुरणाच्या भाजीला आणखीन जास्त मस्त टेस्ट येण्यासाठी इथे एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे भाजीला आणखीनच छान मस्त एकदम टेस्ट येते. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. चवीला तर अगदी भन्नाट लागते, न खाणारेसुद्धा अगदी आवडीने खातील. लहान मुलंसुद्धा अगदी बटाट्याची भाजी समजून अगदी आवडीने खातील. तर अशा पद्धतीने ही औषधी आणि गुणकारी भाजी नक्कीच सगळ्यांनी खाल्ली पाहिजे. भाजी आपली खाण्यासाठी ते तयार झाली आहे. तांदळाची भाकरी आणि ही भाजी मस्त भन्नाट लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.